नमस्कार मित्रांनो, 4 डिसेंबर 2023 रोजी म्हणजे फक्त 8 महिन्यांपूर्वी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलाय. अत्यंत दुर्दैवी घटना ही घडलेली आहे. नेमकं हे प्रकरण पूर्ण काय आहे समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, सिंधुदुर्ग मालवण येथील राजकोट किल्ल्यावरती नौदल दिनानिमित्त किंवा त्याच्या स्मरणार्थ एक छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आणि 4 डिसेंबर 2023 ला खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलं. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी दूरदृष्टी ठेवून सगळ्यात पहिल्यांदा आरमार स्थापन केलं होतं पूर्ण भारतामध्ये आणि म्हणूनच फादर ऑफ इंडियन नेव्ही असं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखल्या जातं. जर आपला दुश्मन येणार असेल तर तो समुद्राच्या मार्गाने येणार आणि समुद्र मार्ग जर त्यांच्या हाती जर मोकळा राहिला तर ते आपल्यावरती राज्य करणार, ही दूरदृष्टी ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार स्थापन केलेलं होतं आणि म्हणूनच शिवाजी महाराजांना आपण इंडियन नेव्हीचं आपण फादर समजतो आणि त्याच निमित्त हा पुतळा उभारण्यात आलेला होता राजकोट किल्ल्यावरती. परंतु पुढील फक्त 8 महिन्यांमध्ये हा पुतळा कोसळलेला आहे. आता यामुळे याच्यावरती बरेच गंभीर प्रश्न उपस्थित होतील, परंतु तत्पूर्वी अमोल कोल्हे यांनी सुद्धा खरपूस समाचार या सरकारचा घेतलेला आहे. तर वैभव नाईक यांना संताप अनावर झाल्यानंतर त्यांनी PWDचं पूर्ण ऑफिस तोडून फोडून टाकलेलं आहे. खरं तर शिवप्रेमींचा हा संताप अत्यंत योग्य आहे, परंतु शिवप्रेमींनी शांतता बाळगावी असंच आता सगळ्या राजकीय पक्षांकडून सगळ्या नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. परंतु आता इथे प्रश्न कोणते उभे राहत आहेत? जे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेमध्ये येतं, जे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादामुळे आम्ही सत्तेत आहोत असं सांगतं, सगळे राजकीय पक्ष भांडवल म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो उपयोग करतात त्या सगळ्या सत्ताधारी आणि विरोधकांना आता जनतेने हा प्रश्न विचारायला पाहिजे की इतका निकृष्ट दर्जाचं बांधकाम सत्ताधाऱ्यांना लाज वाटत नाहीये का हे सगळं करताना? तुम्ही साधा महाराजांचा एक पुतळा सांभाळू शकत नाही, तुम्ही राज्य काय सांभाळणार आहात हा प्रश्न आता यांच्या विरुद्ध उभा राहतोय. प्रश्न जितका सत्ताधाऱ्यांसाठी महत्वाचा आहे तेवढाच विरोधकांसाठी सुद्धा महत्वाचा आहे.
आपल्या राजकीय नेत्यावरती टीका केली म्हणून, कुठल्या तरी एखाद्या नेत्यावरती टीका केली म्हणून सत्ताधाऱ्यांवरती तोंडसुख घेणारे विरोधक निकृष्ट दर्जाचं काम सत्ताधारी करत असताना गप्प कसे बसू शकतात? मग या दोघांच्या संगनमताने एवढं निकृष्ट दर्जाचं काम केलं जातं का? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये उभे केलेले गड किल्ले आजही शानामध्ये सन्मानामध्ये उभे आहे आणि त्यांच्या नावाने सरकार चालवणारे हे साधे नदींवरचे पूल यांच्या ठिकाणावरती राहत नाही. रस्त्यांवरचे पूल काम सुरू होतानाच पडतात, रस्त्यावरचे पुलं उद्घाटनापूर्वीच कोसळतात, त्याच्यामध्ये कित्येक लोक मृत्युमुखी पडतात आणि हे कमी आहे की काय म्हणून खुद्द ज्या महाराजांच्या नावाने हे सत्तेत बसतात त्या महाराजांचा पुतळा सुद्धा हे दर्जेदार उभारू शकत नाही. ही महाराष्ट्राची शोकांतिका आहे. हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय.